हा एक महत्त्वाचा टप्पा होता. राज्यातली दुकानं, मॉल्स, हॉटेल्स आणि सिनेमागृहांसह अन्य व्यावसायिक आस्थापना चोवीस तास सुरू ठेवता येणार आहेत. राज्य सरकारनं यासंदर्भातील शासन निर्णय जारी केला. पोलिसांसह स्थानिक प्रशासनाला या आस्थापनांना प्रतिबंध करता येणार नाही, अशा स्पष्ट सूचना या शासन आदेशात देण्यात आल्या आहेत. जिथे मद्यविक्री केली जाते अशी मद्यपानगृह, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर, देशी बार, डिस्कोथेकना यातून वगळण्यात आलं आहे. त्यांच्या वेळांमध्ये कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आठवड्यातील सर्व दिवस चोवीस तास आस्थापनं सुरू ठेवता येणार आहेत. मात्र तिथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठवड्यातून एकदा चोवीस तास सलग विश्रांती मिळेल अशी साप्ताहिक सुट्टी देणं बंधनकारक असणार आहे. केवळ मद्याची दुकानं, बार, परमिट रूम, हुक्का पार्लर, देशी बार या ठिकाणांच्या वेळा मर्यादित ठेवण्यात आल्या आहेत. मात्र या नियमांची गल्लत करून स्थानिक प्रशासन आणि पोलिसांकडून दुकानं, मॉल्स आणि इतर आस्थापना रात्रीच्या वेळी सुरू ठेवायला प्रतिबंध केला जात होता. त्याबाबत राज्य सरकारकडे तक्रारी प्राप्त झाल्यानं यात बदल करणारा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. नागपूर ते चंद्रपूर या दोनशे चार किलोमीटर.